श्री स्वामी समर्थ. अध्याय 13वा. श्री गणेशाय नम. नामधारक शिष्यराणा, लागे सिद्धेचे या चरणा, करपुसट जोडून जाणा, विनवतसी परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवरणी, सांगितले ज्ञान प्रकोशनी, परिसा सोनी मनसुख जाहले. गुरुचरित्र कथामृत, सेविता तृष्णा अधिक होत, शमन करणा समर्थ, तुची एक कृपानिधी. गुरुचरित्र कामधेनू, सांगितसले तुम्ही विस्तारुणी, तृप्त नव्हे माझे म्हणू, अधिक अपेक्षा होतसे. शुधेनू पडिले ढोर, जैसे पावे तृणाबिढार, त्या ते होय मनोहर, न वेचे तेथून परियेसा. एखादा न देखे तक्र स्वप्नी, त्यासी मिळे शिरभरणी, नवे साचे मंदधनी, केवी सोडितो ठावो. तैसा आपण स्वल्पज्ञानी, नेनत होतो गुरुनिर्वाणी, अविद्या माया विष्टोनी, कष्टत होतो स्वामिया. अज्ञान तिमिर रजनीसी, ज्योती स्वरूप तुची होशी, प्रकाश केला गा आम्हासी, निजरूप श्रीगुरूचे. तुवा केले उपकारासी, उत्तीर्ण काय होऊ सरसी, कल्पवृक्ष दिहयासी, प्रत्युत्तर काय द्यावा. एखादा देतो चिंतामणी, त्यासी उपकार काय धरणी, नाही दिले न ऐकून कानी, कृपामूर्ती सिद्धराया. ऐसा तव उपकारासी, उत्तीर्ण व्हावे वंशोवंशी, म्हणून लागतसी चरणासी, एकभावे करुणिया. स्वामी निरूपिले धर्मार्थ, अधिक झाले मज स्वार्थ, उपजला मग परमार्थ, गुरुभजनी निरंतर. प्रयागी असता गुरुमूर्ती, माधव सरस्वतीस दिशा देती, पुढे काय वर्तली स्थिती, ते आम्हा प्रीती विस्तारीची. ऐकोणी शिष्याचे वचन, सिद्धमुनी संतोषान, मस्तकी हस्त ठेवून आश्वसित त्यावेळी. धन्य शिष्या सगुण, तूच सदा लाधले गुरुचरण, संसार तारक भरवाण, तोची एक परियसा. तत्वा ओळखली गुरु सोय, म्हणून बोलती गुरुराय, संतोष होतो आनंदमय, तव प्रश्न ऐकूनिया. सांगेन एक एकचित्ते, चरित्र गुरुचे विख्याते उपदेशुनिया माधवांते. होते तेथे क्वचित काळ असता तेथे वर्तमानी. प्रख्यात झाली महिमा सगुणी शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. त्या शिष्याची नामे सांगता विस्तारिली बहुत कथा. प्रख्यात नामे असती सात संतोषे ऐकून एकचित्ते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती. पाचवा होता अनेक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक. अपार होते शिष्य अनेक एकाहून एक श्रेष्ठ पये. त्या शिष्या समेत गुरु लांदीत दक्षिण पंथ समस्त क्षेत्रे पावन करीत आले करंज नगरासी. भेटी झाली जनकजननी येऊ लागती चरणी. चतुर्वर्ग भ्राता भगिनी समस्त भेटती स्वामीसी. देखुनी गुरुमूर्तीसी नगर लोक असत हर्षी. आले सकळ भेटीसी पूजा करीती परोपरी. घरोघरी श्री गुरुसी पंचारती भिक्षेसी आले स्वरूप बहुवसी. घरोघरी घेती पूजा समस्त विस्मय करीती. अवतार विष्णू हा निश्चिती वेशधारी दिसे येती. परमपुरुष होय जाण याती नर जे बोलती ते जाती नरकाप्रती कार्याकारण अवतार होती. ब्रह्मा विष्णू महेश जननी जनक येणे रीती पूजा करती भावभक्ती. श्री गुरु झाले श्रीपाद यती झाली स्मृती जननीसी. जननी देखोनी तये वेळी माथा ठेवी चरणकमळी. सत्यसंकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा फळा आली पै. 35 लागे तै वेळी पूर्वजन्म चरित्र सकळी विश्वज्ञ पुत्र प्रबळी व्हावा म्हणून आधारिले. त्या श्रीपाद ईश्वराची पूजा केली मनोभावाची. प्रसिद्ध झाली जन्मे आमुची सफळ केली परियेसा. म्हणून नमती दोघे चरणी विनवाती करू वचनी उद्धारावे या भवरणी जगन्नाथ यतिराया. श्री गुरु म्हणती त्यासी एखाद्या काळी पुत्र होईल संन्यासी उद्भरील कुळे 42 त्यासी शाश्वत ब्रह्मलोका. अचळपद असे एक त्याची कुळी उपजाता देख. ब्रह्मपद शाश्वत त्यासी पय. यमाची दुःखे भयातीत नव्हे त्याची संततीत. पूर्वज जरी नरकी असत त्यास शाश्वत ब्रह्मलोक.
त्या कारणे आम्ही देखा घेतला आश्रम विशेषा. तुम्ही नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य. ऐसे सांगोनिया त्यासी शाश्वतसी बहुवसी. तुमचे पुत्र यशायुती अष्टवरीय नांदती. त्या पुत्रा तुम्ही धनी पाहाल सुखे नयनी. पावाल क्षेत्र काशीभुवनी अंतकाली परियेसा. मुक्तिस्थान काशीपुर प्रख्यात असे वेदशास्त्र. न करी चिंता अणुमात्र म्हणून सांगते तैवेळी. त्याची कन्या असे एक नाम न करी चिंता अणुमात्र म्हणून सांगती तैवेळी. त्याची कन्या रत्नाई निशंक श्रीगुरु ते नेमुनी एक. विणवतसी परियेसा विणवतसी परोपरी. स्वामी माते तारी तारी बुडती मी भवसागरी. संसार माया विष्ठुनिया विलुप्त करी मजसी. मग मी जाईन तपासी. ऐकुनिया वचनासी गुरु निरूपती. पतिसेवा करावी तेणेच भरवी मोक्ष पदवी. पावेल त्यास न धरावी अन्य वृत्ती. येणे या भरणावासी कडे पडती परियेसी. जैसे जैसे भवयासी तैसे होय परियेसा. अवतारवया पैलपारा सियासी असे हो भवतारा. मनी ठेवी निर्धारा भजावा पुरुष शिवसम. त्यासी होय उद्धारगती वेद पुराणे विनविती. अंतरी न करी खंती तुझ गती होईल. ऐकोनी गुरुचे वचन विनवतसी कर जोडून. गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवतसी अवधारा. जाणसी भविष्य भूत कैसे माते उपदेशित. माझे प्रारब्ध कवण गत विस्तारवया मजपुढे. श्री गुरु म्हणती तयेसी तव वासना असे तपासी. संचित आपुले असे भोगासी भोगणे असे परियेसी. पूर्वजन्मी परियेसी चरणी लादिले धेनुसी. शेजारी स्त्री पुरुषासी विरोध लाविला कलह पय. त्या दोषार्थ देखा तुझ बाधा अनेक असे अनेका. गाय लाथली धेन एका सर्वांगी कृष्टी होईसी. विरोध केला स्त्री पुरुषासी तव पुरुष होई तपासी. तेतु तेजील भरवसी अजीर्त तव ऐसे येत. ऐकोनी दुःख खरी बहुत श्री गुरुचरिरावरी लोळत. उद्धारी गुरुनाथ त्वरित. म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणती एक बाळी, क्वचित काळे असाल भले, अपरवय होता काळे, पती तुझा येती होईल, तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवयव, भोगोनिया शुद्ध देह, मग होईल तुझ गती, नासता तुझा देह जाण, भेटी होईल माझी पूर्व, तप पाव होईल दहन, सांगेन क्षेत्र एक पा, भीमातीरी दक्षिण देश, तेथे तीर्थ पापविनाश, जाय तेथे भरवसे, अवस्था तुझ घडियावरी. या भूमंडळी विख्यात, असे तीर्थ अतिसामर्थ्य, गंधर्वपूर्व प्रख्यात, अमरज संगम प्रसिद्ध पय. ऐसे सांगोनी तिसी गुरु निघाले दक्षिण दिशी, त्र्यंबक नाम क्षेत्रासी आले, गौतमी उद्गम जेथे, शिष्यासह गुरुमूर्ती आले नाशिका क्षेत्राप्रती, तीर्थमहिमा असे ख्याती पुराणात परियेसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा, आक्षेप सांगेन आता ते परियेसी. त्या गौतमीचा महिमा सांगता अपार आम्हा, बहिर्पणा उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त, जटामुकुटी सर्वेश्वर धरितसी निरंतर, मिळोनी सकळ ऋषीश्वर अपाय केला परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा, राहिली पेरली वृत्ती ऐका अनुष्ठाना जवळी. पूर्वी ऋषी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकवती साळी, ऐसे त्याचे मंत्र प्रबळी महातपस्वी पुण्यपुरुष. समस्त ऋषी मिळूनी विचार करियती आपुले मनी, गौतम ऋषींचे महाज्ञानी मुख्य दास ईश्वरास, त्यासी घालिता साकडे गंगा आणुली आमुच्याकडे, समस्त आली पुण्यगडे गंगा आणुनी भूमंडळी. श्लोक. या गती युक्ताना मुनीनाम धैर्यसाम, सा गती सर्व जंतूंना गौतमी तीरवासी नामा. टीका. उद्भरिती मुनीश्वरासी कोटी वर्ष तपस्व्यासी, जे गती होय परियेसी ते गती गौतमी रित्या. या कारणे गौतमीसी आणाया यज्ञे भूमंडळी, साकडे घालावी गौतमासी गंगा आणिता आम्हा लाभ. म्हणून रचिला माया एक दुर्वीची गाय सस्ववेक, करोनिय पाठविला एक गौतमी वीर्याशनार्थ. ऋषी होता अनुष्ठानी देखता धेनू नयनी निवारिला त्वक्षणी दर्श पवित्र सोडिले. तेची दुर्वार जाहिले शस्त्र धेनुसी लागिले जसे वज्रास्त्र. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळूनी सर्व ऋषीजन प्रायश्चित्त देती जाण. गंगा भूमंडळी आण याविन तुज नाही शुद्धी. त्या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्रवर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर मागित म्हणतसे. गौतम म्हणे सर्वेश्वरा मज प्रसन्न झाला दातारा. उद्धारवया चराचरा गंगा द्यावी भूमंडळी. गौतमाच्या विनंतीस निरोप दिधला गंगेसी घेऊन आली भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्याची. ऐसी गंगा भागीरथी कोणा वर्णे सामर्थ्ये. याची कारणे गुरुमूर्ती आले एक नामधारका. ऐसे गौतमी तटका यात्रा श्रीगुरु आचरती पवित्रा. पुढे लोकानुग्रहण मात्रा आपण हिंडत. तटयात्रा करिता देखा आले श्रीगुरु मंजरिका. तेथे होता मुनी एका विख्यात माधव राणा. सदा मानस पूजा त्यासी नरसिंहमूर्ती परियेसी. देखता झाला श्रीगुरुसी मानसमूर्ती जैसी देखी. नमिता झाला श्रीगुरुसी स्तोत्र करे बहु ऐसी. विस्मित होऊनी मानसी अतिभक्ती करुनिया.